नाशिकमधून एक धक्कादायक घटना सध्या समोर येते. नाशिकातील द्वारका परिसरात एका चार मजली घराच्या छतावरील टाकीतून अचानक विचित्र आवाज येत असल्यानं सगळेजण वर धावले आणि सगळ्यांनी टाकीत डोकावल्यानंतर त्यांना जे काही भयंकर दृश्य दिसलं ते पाहून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. चार मजली इमारतीच्या छतावरील टाकीमध्ये असं नेमकं काय होतं की सगळे पाहतच राहिले. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. काटेगल्ली रवींद्र हायस्कूल परिसरातील पार्क स्पार्क इमारतीवर असलेल्या पाण्याच्या टाकीवर नक्ष बनकर दोन मित्रांसह पतंग उडवत होता. अचानक त्याचा तोल गेल्यानं तो पाण्याच्या टाकी परिसरातील डकवर असलेल्या पत्र्यांना तोडून खाली कोसळला. खाली पडल्याचा आवाज झाल्यानं परिसरातील नागरिकांनी, कुटुंबियांनी आवाजाच्या दिशेनं पळाले. नक्ष जखमी अवस्थेत खाली पडला असल्याचं आढळून आलं. त्यांनी त्यास उपचारार्थ खासगी रुग्णालयात दाखल केलं. सोमवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास ही घटना घडली. उपचारादरम्यान रात्री त्याची प्राणज्योत मालवली. तो एकुलता एक असल्यानं बनकर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. खाली पडल्यानं मेंदूला गंभीर दुखापत झाल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आले. रात्री उशिरा त्याच्यावर अंतिम संस्कार करण्यात आलं. कुटुंबियांचा एकुलता एक वारस गमावल्यानं त्याच्या आईचीही तब्येत खालावली. अन्य कुटुंबियांनी त्यांना सावरत धीर देण्याचा प्रयत्न केला. आईची परिस्थिती पाहून घटनास्थळावरील सर्वांचे डोळे पाणावले. नक्ष बनकर रवींद्र विद्यालयात तिसरीच्या वर्गात शिक्षण घेत होता. त्याच्या मृत्यूचं वृत्त शिक्षकांना कळताच शिक्षकही गहिवरले. हुशार आणि सर्वांशी मिळून असल्यानं त्याच्या जाण्यानं सर्वच हळवे झाले.